नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा कच्च्या बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचा किसलेला बटाटा घेतलेला आहे. तर कच्च्या बटाट्याचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. बटाटा किसल्यानंतर साधारणतः दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, कारण की बटाट्यामध्ये भरपूर असं स्टार्च असतं. यानंतर आता आपण यामध्ये बाइंडिंग टाकून घेऊ. तर जवळपास अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ आणि सोबतच चार ते पाच चमचे इतका रवा यामध्ये मी घालत आहे. तुम्ही हवं तर रव्याऐवजी पोह्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता, म्हणजे पोह्याने देखील छान अशी बाइंडिंग या नाश्त्याला येते. यानंतर आपण काही मसाले घालून घेऊ. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा इतकी सफेद तीळ घातलेली आहे. सोबतच आपण यामध्ये अर्धा चमचा कुटलेली लाल मिर्च, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, सोबतच रंग छान यावा याकरता यामध्ये मी पाऊण चमचा इतकी हळद घातलेली आहे. शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर जवळपास एक चमचा मिठाचा वापर केलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर देखील यामध्ये मी टाकलेली आहे. आता आपण यामध्ये एक कप इतकं पाणी टाकून घेऊ. तर बघा, सुरुवातीला मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजून अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पुन्हा यामध्ये मी अर्धा कप असं टोटल आपण एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे जितकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाणी टाकायचं आहे. सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचे झाले तर अर्धा कप तांदळाचं पीठ, चार ते पाच चमचे रवा, सोबतच एक मध्यम आकाराचा किसलेला कच्चा बटाटा याकरता आपण जवळपास एक कप इतकं पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर संपूर्ण जिन्नस आपण व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे तांदळाचं पीठ, रवा आणि संपूर्ण मसाले वगैरे आपण छान असे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. यानंतर एक नॉनस्टिक पॅन मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे इतकं तेल टाकून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण तेल टाकून झाले की पॅनला आपण व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहे. यामुळे काय होते की मिश्रण शिजत असताना पॅनला वगैरे अजिबात चिटकणार नाही. तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण पॅनला मी छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. मिश्रण टाकून झाले की आपण सतत हलवत याला साधारणतः मध्यम आचेवर चार ते पाच मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे जोपर्यंत हे डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या बेसिक गोष्टींचा वापर करून अवघ्या दहा मिनिटांमध्ये बनणारा हा कुरकुरीत नाश्ता तुम्ही सकाळी मुलांच्या टिफिन तसेच नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा अचानक घरी पाहुणे आले तर गरम गरम चहासोबत खाण्यासाठी देखील हा पदार्थ बनवू शकता.
जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मिश्रण या ठिकाणी अगदी छान असं डो फॉर्ममध्ये आलेलं आहे. पॅनला वगैरे तुम्हाला अजिबात चिटकलेलं दिसणार नाही. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून याला एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे छानपणे थंड होईल. नंतरच आपण पुढची प्रोसेस बघायची आहे. तर बघा अशा प्रकारे एका मोठ्या आकाराच्या ताटामध्ये मी याला काढून घेत आहे. जवळपास पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता डो या ठिकाणी अगदी छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून याला व्यवस्थित असं मॅश करत मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल की हाताला अजिबात चिटकणार नाही. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण डो आपण एकजीव करून घ्यायचा आहे. जसं की हा नाश्ता बनवण्यासाठी मी कच्च्या बटाट्याचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर उकडलेला बटाटा देखील घालू शकता, परंतु कच्च्या बटाट्याने हा नाश्ता अधिकच छान असा झटपट आणि कुरकुरीत अशा पद्धतीचा तयार होतो. थोड्याच वेळात बघा संपूर्ण डो आपण छान असं एकजीव करून घेतलेला आहे. तर आता आपण ताबडतोब नाश्ता बनवण्यास सुरुवात करायची आहे. याकरता यामधून मी थोडेसे डो घेत आहे, म्हणजे लिंबाच्या आकाराचा गोळा आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हातावरती फिरवत आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून तयार करायचे आहे. जसं की या नाश्त्याला मी गोल आकार देत आहे, तुम्ही हवं तर टिक्कीचा शेप देऊ शकता, ओल शेप किंवा मेंदूवड्याचा शेप दिला तरी चालेल, म्हणजे वाटेल त्या आकारामध्ये तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. एक बॉल्स या ठिकाणी तयार झालेला आहे. तर पुन्हा आपण सेम प्रोसेसने बाकीचा संपूर्ण नाश्ता अशा पद्धतीने बनवून तयार करायचा आहे. तांदळाचे पीठ आणि रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे तळताना हा नाश्ता अजिबात तेलकट होत नाही, छान असा वरच्या साईडने कुरकुरीत होतो. आणि बघा थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता एक एक करत संपूर्ण नाश्त्याला मी छान असं बनवून तयार केलं आहे. तर आता आपण याला ताबडतोब फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी एका कढाईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेले होते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करून तेलाला अगदी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण एक एक करत यामध्ये संपूर्ण नाश्त्याचे बॉल्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण नाश्ता मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. नाश्ता तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी छान असं क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत या नाश्त्याला फ्राय करून घेऊया. लहान मुलांना समोसा, कचोरी यांसारखे चटपटीत आणि कुरकुरीत असे पदार्थ खायला फार आवडते. तर अशावेळी किचनमध्ये उपलब्ध असलेल्या बेसिक गोष्टींचा वापर करून अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा रवा आणि बटाट्याचा कुरकुरीत नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता. जवळपास सात ते आठ मिनिटं झाली आहेत आणि बघा नाश्ता दोन्ही साईडने अगदी छान असा क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. खूप छान असा सुरेख रंग देखील या नाश्त्याला आलेला आहे. लहान मुले तर बघता क्षणी फस्त करतील असा हा कच्च्या बटाट्याचा कुरकुरीत नाश्ता तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.